श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. somavati अमावस्येचं व्रत केल्याने आपल्याला काय प्राप्त होतं, त्यापासून कोणतं फळ मिळतं, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. somavati अमावस्येचं व्रत जी कोणी स्त्री मनापासून करते ना, ती अखंड सौभाग्यवती होते, तिचा पती दीर्घायुष्य होतो. ह्या स्त्रियांना भगवान शंकर, विष्णू आणि गणपतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण आपले कुलदैवत मल्हारी मार्तंड यांच्या भेटीला म्हणजे somavati अमावस्येला आपण जेजुरी गडावर जातो. मग आपलं आपण जेजुरी गडा गडामागे somavati अमावस्येलाच का जातो, त्या ठिकाणी का जातो, त्यांची काय कथा असेल बरं, somavati अमावस्येच्या व्रताचं नेमकं काय कारण आहे, ते somavati अमावस्या एवढी फल देणारी का आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. येळकोट येळकोट जय मल्हार. महाभारताचं युद्ध संपल्यानंतर पितामह हे बाणावर झोपले होते हे सर्वांना माहीतच आहे. त्यांना भेटण्यासाठी युधिष्ठिर जवळ गेले आणि भीष्म पितामहाला म्हणाले, हे पितामहा, आम ह्या दुष्ट पापी दुर्योधनाने आपल्या कुळाचा सर्व नाश केला आहे. आमचा कुलदैव कुलदीपक उत्तरा हिच्या पोटातला पुत्रसुद्धा नष्ट केला आहे. आमच्या कुळाला आता पिंडदान देणारा कोणीही राहिला नाही, फक्त आम्ही पाच जण आहोत. तर मला आता खूप त्रास होतोय, मी खूप दुःखी, कारण आमच्या पिं पिंडदान द्यायला कोणीही राहिलं नाही. तर ह्यावर काहीतरी उपाय आहे का, की तुम्ही तो उपाय मला सांगा, कुठला उपाय जेणेकरून आमच्या घरातील स्त्रिया या अखंड सौभाग्यवती राहतील आणि त्यांना चिरंजीव संतान प्राप्त होईल, असा कुठला तरी उपाय आम्हाला नक्की सांगा. त्यावेळी भीष्म पितामह म्हणाले, हे राजन, सर्व व्रतामध्ये उत्तम व्रत म्हणजे somavati अमावस्येचं व्रत आहे. हे व्रत केल्याने ती ती स्त्री सौभाग्यवती राहते आणि तिच्या घरामध्ये चिरंजीव असा पुत्र होतो. तर ह्या somavati व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला भगवान विष्णूचीही सेवा करायची असते आणि भगवान विष्णूची सेवा करताना आपल्याला पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालायच्या असतात आणि भगवान प्रदक्षिणा घालताना भगवान विष्णूचं आपल्याला नामस्मरण करायचं असतं. आता हे व्रत याच्या अगोदर कुणी केलं होतं का, त्यासाठी मी तुला एक कथा सांगतो. तर ही कथा ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतात, दुःख दारिद्र्य दूर होतं आणि आपण दीर्घायुष्य बनतो. त्यामुळं ही कथा तुम्ही नक्कीच ऐका. तर अमरावती नगरीत देवसेन नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव धनवती होतं. ही धनवती अतिशय सुंदर आणि जणू काय लक्ष्मी स्वरूपच होती. यांना सात पुत्र आणि एक कन्या होती. कन्येचं नाव गुणवती होते. ह्या सात पुत्रांचा विवाह झाला होता, परंतु गुणवतीचा विवाह झाला नव्हता. गुणवतीला असा पती पाहिजे होता जो अतिशय सुंदर, गुणवान, रूपवान असा तिला वर हा पाहिजे होता. एके दिवशी सुंदर तेजस्वी असा ब्राह्मण भिक्षेसाठी यांच्या घरी आला. त्यांचा आवाज इतका सुंदर होता की त्या वाणीने देवस्वामीचे सातही पुत्र खुश झाले आणि त्यांनी व त्यांच्या पत्नीने वेगवेगळ्या प्रकारची भिक्षा त्या ब्राह्मणाला घातली. त्या ब्राह्मणाने त्यांच्या पत्नीला सदा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. परंतु जेव्हा त्यांची बहीण आशीर्वाद घेण्यासाठी आली तेव्हा त्या ब्राह्मणाने गुणवतीला तुझ्या हातून देवाची सेवा घडो आणि धर्माची सेवा घडो असा आशीर्वाद दिला. गुणवती असा आशीर्वाद त्या ब्राह्मणाने दिल्याबरोबर आपल्या आईवडिलाकडे गेली आणि त्यांनी ते सर्व प्रकार आपल्या आईवडिलाला सांगितला. त्यावेळेस तिचे आईवडील त्या ब्राह्मणाकडे आले आणि परत त्या गुणवंतीला ब्राह्मणाच्या पाया पडायला सांगितले. परंतु ब्राह्मणाने परत गुणवंतीला तुझ्या हातून धर्माची सेवा घडो आणि देवाची सेवा घडो असा आशीर्वाद दिला. त्यावेळी गुणवंतीचे आईने विचारले, हे ब्राह्मण देवा, तुम्ही माझ्या सुनांना वेगळा आशीर्वाद आणि माझ्या मुलींना वेगळा आशीर्वाद का दिला? त्यावेळी ब्राह्मण त्या गु गुणवंतीच्या आईला म्हणाले की तुमच्या मुलीचा लग्न झाल्यानंतर ती विधवा होणार आहे, त्यामुळं मी तिला म्हणजे मी तिला धर्मांचा आणि देवाची सेवा घडो असा आशीर्वाद दिला आहे. त्यावेळी धनवंतीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने रडत रडत त्या ब्राह्मणाच्या पाया पडली आणि ब्राह्मणाला विनंती करू लागली की ह्याच्यावर काहीतरी उपाय आहे का? माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर ती विधवा होणार आहे, मग ह्याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना, कारण आई वडील म्हणून आम्हाला तिची खूप काळजी वाटते. माझ्या मुलीला यापासून तुम्ही वाचवा. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, एक सोमा नावाची परटीण आहे ना, जेव्हा तिच्या कपाळाचं कुंकू तुम्ही गुणवंतीच्या कपाळाला लावणार ना तेव्हा ती सौभाग्यवती होईल. त्यावेळेस धनवंती ब्राह्मणाला विचारू लागली की ही somavati म्हणजे सोमा नावाची परटीण कुठं राहतं आणि तिला कद कसं भेटायचं, त्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडं सांगा ना. त्यावेळेस तो ब्राह्मण म्हणाला, सोमा नावाची परटीण ही लक्षद्वीप या बेटावर राहते. आणि तो ब्राह्मण एवढं सांगून निघून गेला. त्यावेळी धनवंतीने आपल्या सात मुलांना बोलावले आणि विचारले की तुमचं जर तुमच्या बहिणीवर खरंच प्रेम असेल तर तुम्ही सोमा नावाच्या परटिणीला घेऊन या. त्यावेळी सात मुलंही गप्प बसली, कारण बेट म्हणजे समुद्रातील एक ठिकाण असतं, त्यामुळं समुद्राच्या त्या ठिकाणावर जायचं कसं, त्यामुळं कुणीही तयार झालं नाही. त्यावेळी गुणवंतीचा पिता म्हणजे देवस्वामी ब्राह्मण तिथे आला आणि म्हणा म्हणाला की मला सात मुलं असून काही उपयोग नाही, मी स्वतः तिथं जातो आणि सोमा नावाच्या परटिणीला घेऊन येतो. हे ऐकल्यावर त्यांचा सातवा मुलगा म्हणजे सर्वात छोटा मुलगा तो तिथे आला आणि त्याचं नाव शिव होतं, तो आपल्या वडिलाला म्हणाला, मी घेऊन येतो. मग शिव आणि गुणवती हे दोघे बहीण भाऊ त्या बेटाकडे जाण्यास निघाले. परंतु ते समुद्रापाशी आले. आता समुद्रापासून तर बेटाकडे जायचं कसं असे ते विचार करत होते, कारण त्यावेळेस कुठलेही साधन नव्हतं. त्यामुळे त्यांना त्या बेटावर जाणं खूप असं अवघड झालं होतं. ते दोन दिवस तिथंच एका झाडाखाली बसून राहिले. दोन दिवस त्या बहीण भावाच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नव्हता. ते दोन दिवस तसेच त्या झाडाखाली उपाशी होते. त्या झाडावर एक गिधाड राहत होतं. गिधाडाने आपल्या पिल्लासाठी मांस खायला आणलं होतं, परंतु ते पिल्लं ते मांस खात नव्हती. तेव्हा गिधाडाने मांस न खाण्याचं कारण आपल्या पिल्लाला विचारले. तेव्हा पिल्लं म्हणाली की ही दोघं बहीण भाऊ दोन दिवसापासून इथे राहिले आहेत आणि त्यांनी अन्नाचा एकही कण खाल्ला नाही आणि ते दोघं उपाशी असताना आम्ही खाऊ कसं? त्यावेळेस गिधाडाला त्या दोघं बहीण भावाची दया आली आणि त्यांनी तिथं बसण्याचं कारण त्या दोघाला विचारलं. त्यावेळेस तो भाऊ म्हणाला, शिव म्हणाला की माझ्या बहिणीचा विवाह झाल्यानंतर ती विधवा होणार आहे आणि यावर उपाय म्हणून सोमा नावाच्या परटिणीच्या कपाळाचं कुंकू माझ्या बहिणीच्या कपाळाला लावलं तर ती सौभाग्यवती होईल असा एका ब्राह्मणाने उपाय सांगितला आहे. म्हणून आम्ही ह्या बेटावर जाण्यासाठी इथं आलो आहे, परंतु आम्हाला कुठलाही मार्ग दिसत नसल्यामुळे आम्ही इथं या झाडाखाली बसलो आहोत. त्यावेळेस गिधाडांनी त्या दोघांना आपल्या पाठीवर बसवलं आणि त्या बेटावर नेऊन सोडलं. त्या दिवसा ज्या दिवशी ते बेटावर गेले त्या दिवसापासून ते बहीण आणि भाऊ सोमा नावाच्या परटिणीचे रोज घरापुढील अंगण साफ करायचे, सडा सारवण करायचे. तिची सर्व साम जे सा म्हणजे कामं होती ना, ती दोघं बहीण भाऊ असे मनापासून त्या परटिणीची ते सेवा करत होते. जेव्हा ह्या सोमा नावाच्या परटिणीला कळालं तेव्हा त्या दोघांनी सेवा करण्याचं काय कारण आहे ते विचारलं. तेव्हा तो भाऊ शिव म्हणाला की एका ब्राह्मणाने माझ्या बहिणीचा विवाह केल्यानंतर ती विधवा होणार आहे असं सांगितलं आहे आणि त्यावर उपाय म्हणून तिने तुमच्या म्हणजे सोमा नावाच्या परटिणीला घरी बोलून तिची विधिवत पूजा करून तिच्या माथी असलेलं कुंकू माझ्या बहिणीच्या माथी लावण्यास ती सौभाग्य होईल वती होईल असं सांगितलं आहे. त्यावेळेस सोमा नावाची ती परटीन म्हणाली की तुम्ही दोघांनी ब्राह्मणांनी माझ्या घरचं एवढी घाण काढली तर मी माझं खूप मला असं वाईट वाटतं की तुम्ही माझं काम केलं, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, मी तुमच्याबरोबर येण्यास तयार आहे. आणि ती निघताना आपल्या मुलाला आणि जावयाला म्हणाली की मी गेल्यानंतर आपल्या घरात जर कोण मृत्यू पडलं तर मी येईपर्यंत त्यांना अग्नी देऊ नका, असं म्हणून ती त्या बहीण आणि भावाला घेऊन त्यांच्या नगरीत आली. त्यांच्या नगरीत आल्यानंतर लगेच तिच्या वडिलांनी त्या गुणवती गुणवतीचा विवाह करण्यास लगेच ठरवला आणि विवाह ठरला. पण त्याच नगरातील रुद्र नावाच्या ब्राह्मणाचा ब्राह्मणाबरोबर तिचा विवाह ठरला आणि विवाहाच्या दिवशी म्हणजे लग्नाच्याच दिवशी फेरे मारण्याच्या वेळी रुद्र नावाच्या वराला सातव्या फेऱ्याच्या वेळीस मूर्छा आली आणि तो जमिनीवर कोसळला. त्यावेळी सोमा नावाच्या परटिणीनं आपल्या माथी असलेले कुंकू गुणवतीला लावले. त्याचबरोबर तो रुद्र म्हणजे तो वर जागेवर ताडकन उठून बसला आणि सगळी वराडी मंडळी ही आश्चर्यचकित आणि आनंदित झाली आणि सगळ्यांनी त्या परटिणीचा आशीर्वाद घेतला. आशीर्वाद घेतल्यानंतर त्या परटिणीनं वधू आणि वरांना आशीर्वाद दिला आणि तिकडून निघून गेली. आणि जेव्हा ज्यावेळेस ती तिच्या घरी आली त्यावेळेस तिच्या घरामध्ये तिचा मुलगा आणि जावयांचा मृत्यू झाला होता. परंतु तिने सांगितल्यानुसार त्यांच्या ध्येयाला अग्नी दिला नव्हता. तो दिवस होता सोमवती अमावस्येचा. त्यानंतर ती घराच्या बाहेर निघाली. घराच्या बाहेर निघताना तिला एक झाडामध्ये आजी अडकलेली दिसली. ती म्हणाली की सोमा, मला या झाडातून बाहेर काढ. तेव्हा सोमा म्हणाली की मी आमुष्याला रुईच्या झाडाला हात लावत नाही. आणि ती पुढे गेली. पुढे गेल्यानंतर तिला एक लाकडाची मुळी बांधत असलेली बाई दिसली, म्हणजे स्त्री दिसली. तर ती पण तिला मदत मागत होती की ती सोमा, मला ही मुळी उचलायला मदत कर. त्यावेळेस सोमा म्हणाली की मी आमुष्याच्या दिवशी मोळीला हात लावत नाही, असे म्हणून ती पुढे गेली. पुढे गेल्यानंतर तिने नदीमध्ये स्नान केलं आणि स्नान करताना भगवान विष्णूचं ती नामस्मरण करत होती. नामस्मरण केल्यानंतर ती बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर पिंपळाच्या झाडाला तिने एकशे आठ वेळा प्रदक्षिणा मारल्या. प्रदक्षिणा मारताना ती भगवान विष्णूचं नामस्मरण करत होती. नामस्मरण झाल्यानंतर भगवान विष्णू तिथे प्रसन्न झाले आणि तिला आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिल्याबरोबर तिचा जावई आणि मुलगा जिवंत झाला. अशा प्रकारे सोमवती अमावस्येचं व्रत केल्यानं सोमा नावाच्या परटिणीला त्याचं फळ मिळालं. त्यामुळेच ह्या सो सोमवती अमावस्येला मृत संजीवनी अमावस्या असेही म्हणतात. एवढं ही व्रताची कहाणी होती. आणि सोमवती अमावस्येच्या व्रताचं फळ मिळाल्यामुळंच त्या सोमा नावाच्या परटिणीला आज पण आपण कुठलं जर शुभ कार्य करत असतो किंवा एखादं जर लग्न म्हणजे लग्नाच्या वेळेसच ते कुंकू लावल्यामुळं गुणवतीचं सौभाग्य प्राप्त तिला परत मिळालं. त्याचप्रकारे आपण आपल्या कार्यामध्ये, लग्न कार्यामध्ये बघा ना, चौक भरण्यासाठी एका परटिणीला हा बोलवत असतो. कारण त्याच्या मागं हीच कथा आहे की त्या परटिणीचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आपल्या मुलांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. हेच त्याच मागची कथा आहे. तर ही सोमवती अमावस्येचं व्रत तुम्ही नक्कीच करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.